नमस्कार. आजी ईश्वरीवरती खूपच चिडलेली असते. आजी ईश्वरीला फोन करते आणि ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तुझ्यामुळे माझा नातू कुठे आहे, कुठे गायब झालाय ते मलाच माहिती नाही. तो काल रात्रीपासून तो घरात आला नाही. ईश्वरी, जर का माझ्या नातवाला काही झालं तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी तुम्ही असं कसं काय बोलता? आजी, अर्णव सर कुठे गेलेत मला कसं माहिती? खरं सांगायचं तर काल रात्री भेटल्यानंतर अर्णव सर घरी यायला पाहिजे होते. तेव्हा लगेच आजी बोलते, ते काही नाही ईश्वरी, माझा नातू जर का घरी आला नाही आणि त्याच्या जीवाला जर का धोका निर्माण झाला तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, आजी प्लीज असं नका ना करू, असा का विचार करताय? मी शोधते, मी अर्णव सरांना शोधून तुमच्या समोर उभं करते. तुम्ही अजिबात काळजी करू नका आजी, तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी करा. तेव्हा लगेच आजी बोलते, ईश्वरी माझ्या नातवाला जर का काही झालं तर त्या सर्व गोष्टींना तू जबाबदार असशील. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार, सर्व गोष्टींसाठी मी तुलाच जबाबदार ठरवेन.
या
तेव्हा लगेच ईश्वरी घाबरते आणि फोन ठेवते. तेव्हा नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू तू साध्या गोष्टीचा विचार कर. तुम्ही दोघंजण कॅफेमध्ये भेटलायत हे बाबांना कुणी सांगितलं? म्हणजे कुणीतरी मुद्दामून भांडणं लावण्याचा प्रयत्न करतंय. ईशू प्रत्येक वेळेला गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो ग नमुताई, मी तर या गोष्टीचा अजिबात विचारच केला नाही. नमुताई नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असणार, पण अर्णव सर कुठे आहेत ते मला शोधून काढावं लागणार. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईशू माझ्यावरती विश्वास ठेवशील? तुला जर का माझ्यावरती विश्वास ठेवायचा असेल ना तर त्या राकेशचा पाठलाग कर, तो राकेशच सर्व गोष्टी क्लिअर करेल. तेव्हा लगेच राकेश मोठ्याने बोलतो, आता संपलंय सर्व, आता मला काहीच विचार करायचा नाही. अर्णवला तर मी किडनॅप केलेच आहे, पण आता ईश्वरीशी लवकरात लवकर मला लग्न करायचं आहे. जोपर्यंत मी ईश्वरीशी लग्न करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेवढ्यात अर्णव मोठमोठ्याने ओरडतो, राकेश तू जे काही करतोयस ना त्यासाठी मी तुला माफ नाही करणार. तुझी लायकी तुला दाखवूनच देईन राकेश. अरे तुझे दिवस भरलेत राकेश. तेव्हा राकेश बोलतो, गप्प बस, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि मुळात तू कोण आहेस माझ्याशी या भाषेत बोलणारा? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने राकेश बोलतो, तुला एवढं किडनॅप केलं तरीसुद्धा तुझी बडबड चालू आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव, तुला इथे वाचवायला तुझी ईश्वरी तर येणारच नाही, पण तुझी लायकी मात्र मी तुला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र अर्णव राकेशला म्हणत असतो, राकेश तुला काय वाटलं मला इथून सुटता येणार नाही? थोड्याच वेळात मी इथून सुटतो की नाही बघ. तेव्हा मात्र राकेश हसायला लागतो आणि बोलतो, कमाल आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे तुला. अरे एवढं सगळं काही तुझ्या बाबतीत घडतंय तरीसुद्धा तू म्हणतोस की तू इथून सुटणार. अरे कसला एवढा कॉन्फिडन्स आहे तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव हसतो आणि बोलतो, कळेल ना तुला, कळेल. आणि जेव्हा ही गोष्ट कळेल ना तुला तेव्हा मात्र तुझे धाबेच दणाणतील. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मी पोलिसांच्या ताब्यात देणारच नाही ना. तुझी धिंड काढली तर नावाचा अर्णव राजशिर्के नाही. तू तर अजून मला ओळखतच नाहीस राकेश, मी काय काय करू शकतो ते. आता तू बघ, फक्त पुढची दहा मिनटं माझी माझी ईश्वरीच मला वाचवायला येईल की नाही. तेव्हा मात्र अर्णवचं बोलणं ऐकून राकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. राकेश म्हणत असतो, हा एवढा कॉन्फिडन्स कसा? तेवढा तेव्हा मात्र अर्णव बोलतो, विचारात पडलायस ना, पण पड विचारात, पण तुला कोणीही भाव देणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात ईश्वरीने जोरात दरवाजावर लात मारलेली असते. नम्रता आणि ईश्वरीची तिथे एंट्री झालेली असते. ईश्वरीच्या हातात मोठी काठीच असते. त्यावेळेला राकेश ईश्वरीला बघून बोलतो, ईश्वरीजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, राकेश तुझं तोंड बंद कर. अरे एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. खरं तर राकेशजी राकेशजी म्हणत मी तुला मान दिला, पण तुझी लायकीच नाही आहे. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या माणसावरती विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. तेवढ्यात लगेच राकेश बोलतो, अच्छा म्हणजे तू तुझ्या प्रियकराला वाचवायला आलीस तर, माझं सत्य तुझ्यासमोर उघड झालंय तर. तेव्हा लगेच नम्रता बोलते, राकेशजी खरंच तुमच्यासारख्या नालायक माणसाला तर तुडवलं पाहिजे. अहो तुमच्यावरती आम्ही विश्वास ठेवला होता आणि तुम्ही मात्र विश्वासघात केलात. राकेशजी तुमच्याकडून आम्हाला ही अपेक्षाच नव्हती. एवढा खोटेपणा तुम्ही कसा काय करू शकता? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय ना नम्रताजी, तुमच्या ईश्वरीच्या प्रेमात मी एवढं काही पडलोय की मला त्यांना मिळवल्याशिवाय शांतच बसायचं नाही. कधी एकदा त्या माझ्या होत आहेत असं मला होतंय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, शी किती घाणेरडे विचार आहेत तुमच्या. खरं सांगायचं तर तुमचे हे विचार ऐकून माझ्या मनात खूपच विचित्र प्रश्न निर्माण झालेत की मी अशा माणसावरती विश्वास ठेवला होता ज्याची लायकीच नाही. तेव्हा लगेच अर्णवला नम्रता सोडवते. त्यावेळेला लगेच राकेश ईश्वरीचा हात पकडतो आणि ईश्वरीला बोलतो, आता तू इथे आलेस ना, आता तुला मिळवल्याशिवाय मी राहणारच नाही. आता तू बघ तुझी काय अवस्था करतो ती. तेवढ्यात मात्र अर्णव राकेशच्या डोक्यात जोरात काठीच हाणतो. त्यामुळे राकेश चांगलाच रक्तबंबाळ झालेला असतो. ईश्वरी अर्णवला मिठी मारते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही बरे आहात ना? तुम्हाला काही झालं तर नाही ना? अर्णव सर तुम्हाला काही झालं असतं तर मी कसं तोंड दाखवलं असतं?
अर्णव सर, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलं नाही. मला तर असंच वाटत होतं की खरोखर हा माणूस चांगला आहे. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, जाऊ देत ना ईश्वरी, कशाला काळजी करतेस. आता एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, कितीही काही झालं तरीसुद्धा या माणसावरती परत विश्वास ठेवू नकोस. या माणसाला त्याची लायकी दाखवली पाहिजे ईश्वरी, त्याशिवाय शांत बसून चालणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो, या माणसाला तर मी त्याची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, सर्वच संपलं आता. आता मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त स्वतःचाच. बाकी मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. अर्णव सर, या माणसाला तर मी अद्दल घडवेनच, पण तुम्ही लवकरात लवकर चला, कारण आजीची अवस्था खूपच वाईट आहे. आजी खूपच रडत होत्या. तुम्ही जर का त्यांना भेटला तर कदाचित त्यांना खूप बरं वाटेल. प्लीज चला, लवकरात लवकर चला, आपण जाऊन भेटूया आणि नंतरच सगळ्या गोष्टी नीट करूया. तेव्हा मात्र राकेश खूपच खुश असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही नीट होणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ईश्वरी आणि अर्णव राकेशचं सत्य अंजली समोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you thank you.